मुद्दा असा आहे की आपल्या वर्षानुवन अनेक वर्ष जपलेला आपण हा किल्ला जो आतून फक्त चांगला दिसतोय, जो आता पर्यटकांसाठी चांगला आहे. बाहेरच्या देशातून पर्यटक येत आहेत, खाली तिकडे फोटो काढतात, सर्व करतात, मान्य आहे. पण जर किल्ल्याच्या बाहेर त्यांनी बघायचं म्हटलं तर हा सगळा कचऱ्याचा परिसर दिसत आहे. आपल्याला असं शर्मेची बाब आहे ही माजी पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे यांचा मोठा प्रभाव मानला जातो. प्रतिनिधी म्हणून नगरसेविका ओळखले जाणारे नगरसेविका हेमांगी वरळीकर निवडून आले आहेत. मात्र नागरिकांचा सवाल असा आहे की विकास आणि जनतेच्या घोषणा होता, पण प्रत्यक्ष काम कितपत होते? म्हणून आता प्रशासनालाही प्रश्न आम्ही विचारतो आहे, केवळ राजकीय भाषणापुरतच राहणार का? तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, किल्ल्याच्या आजूबाजूला अतिक्रमण आणि कचऱ्याचा ढीग वाढत चाललेला आहे. इतिहा-, इतिहासाची साथ देणारा हा किल्ला आज दुर्लक्षित अवस्थेत आहे. प्रशासन वेळेत लक्ष देणार का, हा प्रश्न आता स्थानिक नागरिक विचारत आहे. किल्ल्याच्या आजूबाजूला मोठ्या प्रमाणात अतिक्रमण झालं आहे. इतिहासाची साक्ष देणारा हा किल्ला आज साफसफाई, संरक्षण आणि सुशोभीकरण कोणतेही ठोस पावलं उचलले गेलेले दिसत नाहीये.
Follow, yeah.
Follow South Mumbai News.
Follow South Mumbai News.
चेहरा मुंबईचा.
Chehera Mumbaicha.